नमस्कार मित्रांनो, बिग बॉस फेम अभिनेता सूरज चव्हाण यांच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. नुकतंच सूरज चव्हाणचा साखरपुडा झालेला आहे. तर चला पाहूया कोणती आहे त्यांची होणारी बायको व काय आहे संपूर्ण माहिती. सूरज चव्हाण हा सोशल मीडियावरील खूपच लोकप्रिय आहे. बिग बॉस मराठीमुळे खूप प्रसिद्ध झाला आहे आणि तो घराघरात जाऊन पोहोचला आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या अंतिम फेरीत जेव्हा सूरज चव्हाण विजेता ठरला तेव्हा दिग्दर्शक केदार शिंदे यांनी झापूक झुपूक सिनेमाची घोषणा केली आणि या सिनेमात सूरज मुख्य भूमिकेत असल्याचं सांगितलं आहे. सूरज चव्हाणचा हा सिनेमा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झाला, पण सिनेमाला प्रेक्षकांची पाहिजे तितकी पसंती मिळाली नाही आणि हा सिनेमा तिथेच फ्लॉप झाला आहे. अशातच आता सूरज चव्हाणचा एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये त्यांचा साखरपुडा झाल्याची माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, सूरजने इंस्टाग्रामहून एक रील्स शेअर केली आहे. या रील्समध्ये तो आलिशान गाडीतून सूटबूट घालून मुलीच्या घरी जात आहे. त्याचं तिथं खूप स्वागत केलं जात आहे. व्हिडिओमध्ये सूरजची बहीणसुद्धा दिसत आहे. त्यानंतर पुढे एक मुलगी पाण्याने ग्लास घेऊन येते. तिला बघता क्षणी सूरज लाजेने लालबुंद होतो. सूरजची बहीण त्या मुलीला ओवाळते आणि नंतर सूरज त्या मुलीला सोन्याची अंगठी घालतो. ती मुलगीसुद्धा सूरजला अंगठी घालत असते. यावरून दिसत आहे की सूरजचा साखरपुडा झाला आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाण यांच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.